तालुक्यातील ग्रामीण भागात गाव तलाव, पाझर तलाव विहिरींनी विहिरींनी तळ गाठलेला आहे. हातपंपही बंद पडलेले आहेत. पाणीपुरवठा योजनेद्वारे दहा ते पंधरा दिवसातून एकदा पाणीपुरवठा करण्यात येत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून दोन घोट पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. जून महिना सुरू होऊन पंधरा दिवस झाले असले तरी अद्यापही पाऊस झाला नाही. तसेच तापमान चाळीस डिग्रीपेक्षा जास्त असून उन्हाचा कडाका कायमच आहे. तालुक्यातील गाव परिसरात दोन पाझर तलाव आहेत. या तलावामुळे गावातील विहिरींची पाण्याची पातळी वाढती होती. मात्र गत पंधरा दिवसांपासून दोन्ही पाझर तलाव कोरडे पडले आहेत. त्यामुळे गावातील विहिरीही कोरड्या पडल्या आहेत. गावाची लोकसंख्या चार हजार आहे. गावातील नळ योजना बंद आहे. नागरिकांना आजूबाजूच्या शेतातील विहिरींमधून पाणी आणावे लागत आहे. महिलांना दररोज सकाळी दूरवरून पाणी भरावे लागते. अनेक मजुरांना मजुरी पाडून पाणी भरावे लागत आहे. गत एक महिन्यापासून तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याने त्रस्त झाले असल्याचे गावातील नागरिक सोनाजी घोळके यांनी सांगितले.
पाण्याची सुविधा म्हणजे गावामध्ये सातरगाववरून पाईपलाईन पंधरा सोळामध्येच आणलेली आहे. गावात पाण्याची टाकी आहे, तिथून पाणी गावामध्ये सध्या चालू आहे. त्याच्यानंतर गावातच एक दुसरी विहीर आहे, तेही पाणी गावात चालू आहे. गावात हापसे बी आहेत, पण हापसेचं पाणी खारं आहे सध्या. गावात नळ योजना चालू आहे.
आणि किती वेळा किती किती दिवसात पाणी देते?
पाणी तर क फक्त लाईनच्यानं पाण्याची कमतरता पडते. लाईन म्हणजे जाणं येणं जास्त करते, त्याच्याच्यानं टाकी म्हणजे भरत नाही, कमी जास्त कमी जास्त भरते.
आणि हे आरोचं पाणी?
फक्त लाईन आरोचं पाणी बी गावातल्या ह्याच्यावरच आहे समज, आरोचं पाणी ग्रामपंचायत.
तिंत्रव गावात तेरा हातपंप आहेत. त्यापैकी दहा पंप बंद असून केवळ तीनच हातपंप सुरू आहेत. जवळा गावात दहा दिवसांपासून एकदा पाणीपुरवठा करण्यात येतो. गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेतून सातरगाव येथील विहिरीतून पाणीपुरवठा करण्यात येत आहे. मात्र वारंवार विद्युत पुरवठा खंडित राहत असल्याने दहा दिवसातून एकदा पाणीपुरवठा करण्यात येतो. अनेक गावांमध्ये पाणीपुरवठा योजना आहे. तलाव व विहिरींना पाणीही आहे. मात्र वीज पुरवठा कायम खंडित राहतो. मात्र वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नियमित पाणीपुरवठा करणे शक्य होत नाही. जवळा गावात ग्रामपंचायतच्या वतीने आर ओ यंत्र बसून शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येतो. मात्र अनेकदा विद्युत पुरवठा खंडित असल्याने जलशुद्धीकरण यंत्रही बंद पडलेले आहे.
महिलांना खूप अडचण येते साहेब. आमच्या गावात दहा बारा वर्षाले पाणी नाही. पिण्याचं पाणी खारं असल्यामुळे जर असं गावातले पूर्ण जे सार्वजनिक विहिरी आहेत ते पूर्ण खाऱ्या पाण्यानं झालेल्या आहे. त्याच्यानं बाहेरून शेतातून एक दीड किलोमीटर यावं लागते. दररोज कामधंदे सोडून बायाला कामं नाही तर पाणी भरावं लागतं पहिले. तशी अडचण चालू आहे. खूप प्रयत्न केले पण काही कोणी केअर घेतली नाही.
मागणी काय?
मागणी काय, जर लवकरात लवकर आमच्या गावात फक्त पिण्याचे पाणी नळ योजना यावं, हेच मागणी आहे गावकऱ्यांची.
निवडणूक आली, सत्ता कशी काय?
व आश्वासन देतात खूप की लवकर पाईप पाईपलाईन चालू आहे, तुमच्या गावात पाणी येईन, असं चालू आहे ते बोलणं.
किती वर्ष झाले?
लय झालं आता बा दहा वर्षाले हो हो चालू आहे त्यांचं, काही येत नाही काही नाही.
मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.